नमस्कार मित्रांनो, सर्वसामान्य नागरिकांना पाठबळ देण्यासाठी सरकार नवीन नवीन योजना राबवत असते. अशीच एक सरकारी योजना म्हणजे पंतप्रधान विश्वकर्मा योजना, म्हणजे PM Vishwakarma Yojana. प्रत्येक गरजू आणि गरीब वर्गाला लाभ मिळवून देण्यासाठी सरकार ही योजना सुरू केली आहे. दरम्यान, या योजनेचा लाभ कोण घेऊ शकतो, पंतप्रधान विश्वकर्मा योजनेचे फायदे काय, त्यानंतर या योजनेचा लाभ घेण्यासाठी काय काय पात्रता आहे, या योजनेचा लाभ घेण्यासाठी काय काय डॉक्युमेंट लागणार आहेत, काय काय कागदपत्रे लागणार आहेत, या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया काय आहे, या सर्व बाबींची माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्जदारांना श्रमिक पोर्टलवर ऑनलाईन अर्ज करावा लागेल. अर्जदारांना त्रिस्तरीय म्हणजे तीन स्टेजेसच्या पातळीनंतर म्हणजे पडताळणीनंतर या योजनेचा लाभ भेटेल. ग्रामीण आणि शहरी या वेगवेगळ्या भागांसाठी वेगवेगळी पडताळणी प्रक्रिया आहे. ग्रामीण भागात पडताळणीची जबाबदारी ग्रामविकास आणि पंचायती राज यांच्याकडे दिलेली आहे. त्यामुळे शहरी भागात प्रथम स्तरावरती पडताळणी कार्यकारी अधिकारी करतील. त्याच्यानंतर पंतप्रधान विश्वकर्मा योजनेचे काय काय फायदे आहेत ते पाहूया. या योजनेअंतर्गत पारंपरिक व्यवसायांना संबंधित तरुण कारागिरांना 18 व्यवसायांमध्ये एका आठवड्याचे मोफत प्रशिक्षण दिले जाते. प्रशिक्षणादरम्यान त्यांना प्रतिदिन भत्ता दिला जातो. प्रशिक्षण पूर्ण झाल्यावरती त्यांना टूल किट खरेदीसाठी 15-20 हजार रुपये एवढे दिले जाते. त्यानंतर त्यांना जर कर्ज हवे असेल तर 1 ते 3 लाखापर्यंतच्या कर्जाची ही सोयीसुद्धा सरकार करून देईल. त्यानंतर पाहूया PM Vishwakarma योजनेसाठी कोण कोण पात्र आहे. ऑफकोर्स अर्जदार हा फक्त भारतीय असावा, कारण ही सरकारची म्हणजे महाराष्ट्र सरकारची नाही तर ही भारत सरकारची योजना आहे, त्यामुळे भारतीय असणे गरजेचं आहे. अर्जदार विश्वकर्मा योजनेअंतर्गत 18 क्षेत्रापैकी एका क्षेत्रामध्ये असावा. अर्जदाराचे वय 18 ते 50 या दरम्यानच हवे. त्यानंतर मान्यताप्राप्त संस्थानाचे संबंधित ट्रेडचे प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. योजनेमध्ये समाविष्ट केलेल्या 140 जातींपैकी एक असणे आवश्यक आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी कोणकोणती कागदपत्रे लागणार आहे ते पाहूया. पहिलं म्हणजे आधार कार्ड, त्यानंतर आहे पॅन कार्ड, उत्पन्नाचं प्रमाणपत्र म्हणजेच इन्कम सर्टिफिकेट, नंतर आहे जात प्रमाणपत्र म्हणजे कास्ट सर्टिफिकेट, ओळखपत्र, त्यानंतर पत्त्याचा पुरावा, तुम्ही आधार कार्ड सुद्धा वापरू शकता, पासपोर्ट साईजचा एक फोटो लागेल, बँक पासबुक, वैध मोबाईल नंबर म्हणजे ज्या मोबाईलवरती OTP जाईल म्हणजेच रिचार्ज असलेला मोबाईल नंबर. त्यानंतर पाहूया ऑनलाईन अर्ज करण्याची काय प्रक्रिया आहे. PM Vishwakarma योजनेचा ऑनलाईन फॉर्म भरायचा असेल तर pmvishwakarma.gov.in या वेबसाईटवरती तो भरला जातो. नंतर पृष्ठभागावर पंतप्रधान विश्वकर्मा कौशल्य सन्मान योजना हा पर्याय असेल. अप्लाय ऑनलाईन या पर्यायावरती क्लिक करा. नंतर नोंदणी करावी लागेल. त्याच्यानंतर नोंदणी क्रमांक आणि पासवर्ड तुमच्या मोबाईलवरती SMS द्वारे पाठवला जाईल. त्यानंतर नोंदणी फॉर्म पूर्णपणे वाचा आणि तो पूर्णपणे व्यवस्थित भरायचा. भरलेल्या फॉर्मसह सर्व कागदपत्रे स्कॅन करा आणि अपलोड करा. या फॉर्ममध्ये प्रविष्ट केलेली माहिती पुन्हा तपासा आणि सबमिट करा. या व्हिडिओमधला सर्वात महत्त्वाचा पॉईंट, या योजनेसाठी कोण कोण पात्र आहे, ते 18 क्षेत्र कोणकोणते आहेत ते पाहण्यासाठी क्लिक करा या व्हिडिओवरती.